wandre paschim vidhan sabha मतदारसंघ मुंबई उपनगरात मोडणारा आणि उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणारा हा मतदारसंघ. मराठी, मुस्लिम, ख्रिश्चन अशा सर्व जाती धर्मांनी व्यापलेल्या या मतदारसंघात भाजपचे आशिष शेलार हेच मागील 10 वर्षांपासून किंग राहिलेत. वरिष्ठ भाजप नेत्यांचा पाठिंबा, राज्यातील भाजप नेतृत्वाची भक्कम साथ आणि महत्वाचे म्हणजे ठाकरे विरोधक असल्याने आशिष शेलार यांचं मुंबईतील राजकारणात चांगलंच वजन आहे. प्रतिकूल काळात मुंबईत भाजपचे अध्यक्षपद स्वीकारून पक्षाला मुंबईत उभारी देण्याचं काम हे आशिष शेलार यांनीच केलं होतं. हे करत असताना मुंबईत ठाकरेंचा आवाज कसा कमी करता येईल, युतीत असताना ठाकरेंना कमकुवत कसं करता येईल हे सुद्धा आशिष शेलार यांनी यापूर्वी चांगलंच दाखवून दिलंय. आता याच आशिष शेलार यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच वांद्रे पश्चिम मतदारसंघातच थांबवण्याचा प्लॅन हा uddhav thackeray आणि congressने एकत्र मिळून केलाय. काहीही करून यंदा आशिष शेलार यांना आमदारकीला पाडायचंच या विचारानं congress आणि ठाकरे गटानं मोठी तयारी सुरू केली आहे आणि यासाठी congressने priya dutt हा हुकमी एक्का बाहेर काढला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आशिष शेलार यांचं राजकारण संपू शकतं का? वांद्रे पश्चिम मतदारसंघात ग्राउंड politics नेमकं चाललंय तरी काय, तेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. पूर्वीचा वांद्रे विधानसभा मतदारसंघ हा 2008च्या पुनर्रचनेत वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम अशा दोन भागात विभागला गेला. 2009च्या विधानसभेत नव्याने तयार झालेल्या वांद्रे पश्चिम मतदारसंघात congressचे बाबा सिद्दीकी विरुद्ध भाजपचे आशिष शेलार अशी थेट लढत झाली. या लढतीत बाबा सिद्दीकी यांना शेलारांना पराभवाचं पाणी पाजता आलं. अवघ्या 1691 मतांनी आशिष शेलार यांची आमदारकी हुकली. मात्र 2014च्या निवडणुकीत आशिष शेलार यांनी या पराभवाचे व्याजसकट उट्टे काढले. बाबा सिद्दीकी यांचा पराभव 26,911 मतांनी करत आशिष शेलार यांनी मतदारसंघात भाजपचा भगवा फडकावला. 2019ला पुन्हा एकदा congress उमेदवाराचा पराभव करत आशिष शेलार दुसऱ्यांदा वांद्रे पश्चिम मधून विधानसभेत गेले. संघटनेचं प्रामाणिक काम, स्वतःचे कार्यकर्ते, फडणवीस, गडकरी यांच्यासारख्या बड्या भाजप नेत्यांची साथ यामुळे शेलार यांची गाडी अगदी सुसाट चालली आहे. खास करून uddhav thackeray आणि आदित्य ठाकरेंवर सडकून टीका करण्यात मुंबई भाजपमधील जे काही आमदार आहेत त्यात आशिष शेलार यांचं नाव नंबर 1लाच असतं. ठाकरे विरोधामुळेच आशिष शेलार यांच्या राजकारणाला भाजपकडून सातत्यानं बळ दिलं जातं अशा चर्चाही नेहमी सुरू असतात. आता याच आशिष शेलार यांच्या राजकारणाला चेकमेट देण्याचा प्लॅन महाविकास आघाडीने आखलाय. आशिष शेलार यांच्या विरोधात priya dutt यांना मैदानात उतरवण्याचा महाविकास आघाडीचा घाट आहे असं म्हटलं जातंय. तसं बघितलं तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मुंबईमध्ये uddhav thackeray हेच मोठा भाऊ आहेत.
मुंबईत विधानसभेच्या एकूण 36 जागा असून यापैकी uddhav thackeray किमान 20 जागांवर आपले उमेदवार देतील अशी चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे काँग्रेसने सुद्धा 18 जागांवर दावा केला असून यामध्ये वांद्रे पश्चिमचा सुद्धा समावेश आहे. या ठिकाणी काँग्रेसकडे सध्या तरी कोणता मोठा चेहरा नसल्याने priya dutt यांनाच इथून तिकीट देण्याचा प्रयत्न पक्षाकडून केला जातोय. मुंबई congress अध्यक्ष आणि मुंबई उत्तर मध्य मतदारसंघाच्या खासदार varsha gaikwad यांनी priya dutt यांच्या निवासस्थानी जाऊन भेट देखील घेतली आहे. या भेटीत उमेदवारीवर चर्चा झाली नाहीये, मात्र वांद्रे पश्चिम या जागेवर priya dutt चांगल्या उमेदवार ठरू शकतात असं सूचक वक्तव्य varsha gaikwad यांनी केलंय. राजकीय जाणकारांच्या मतेही ashish shelar यांच्यासारख्या मुरलेल्या राजकीय नेत्याला पराभूत करायचं असेल तर priya dutt यांच्यासारख्या उमेदवाराचीच इथं गरज आहे. priya dutt यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास त्यांच्याकडे सुनील दत्त यांचा राजकीय वारसा आहे. 2009 मध्ये त्यांनी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातच ज्येष्ठ वकील महेश जेठमलानी यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2014 आणि 2019 मध्ये pramod mahajan यांची मुलगी पूनम महाजन यांनी priya dutt यांना पराभवाचा दणका दिला होता. तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने priya dutt यांचं तिकीट सुद्धा कापलं आणि मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून varsha gaikwad यांना उमेदवारी दिली. या काळात priya dutt यांनीही varsha gaikwad यांच्यासाठी जीवाचं रान केलं आणि मतदारसंघ पिंजून काढत जोरदार प्रचार केला. याचं फळ म्हणजे varsha gaikwad पहिल्याच दणक्यात खासदार देखील झाल्या. आता याचीच परतफेड करण्याची संधी varsha gaikwad यांच्याकडे. जर काँग्रेसने priya dutt यांना वांद्रे पश्चिम मतदारसंघातून तिकीट दिलं तर खासदारकीची परतफेड आणि ashish shelar यांना चेकमेट असं दुहेरी काम varsha gaikwad करू शकतात. लोकसभा निवडणुकीवेळी वांद्रे पश्चिममध्ये ashish shelar यांच्यासारखा दमदार आमदार असूनही महायुतीला अवघ्या 3600 मतांचं लीड मिळालं आणि हे लीड कसंही भरून काढता येईल असा विश्वास काँग्रेसला आहे. त्यामुळेच ashish shelar यांच्यासाठी यंदाची विधानसभा निवडणूक ही थोडीशी सोपी नसेल असं मात्र नक्की. वांद्रे पश्चिम मतदारसंघात मराठी, मुस्लिम, ख्रिश्चन असे जवळपास सर्वच जाती धर्माचे लोक राहतात. यातील मराठा मतदार हा uddhav ठाकरेंचा मानला जातो. याचा फायदा काँग्रेसला होईल. तसंच वांद्रे पश्चिम मतदारसंघात बॉलिवूड कलाकारांचं वास्तव्य आहे. शिवाय अल्पसंख्याक मतदारांची संख्याही लक्षणीय आहे. मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदार हे सध्या भाजपवर नाराज असल्याने ते आपोआपच काँग्रेसकडे वळतील हे सुद्धा तितकंच खरंय. लोकसभा निवडणुकीत सुद्धा मुस्लिम मतदारांनी varsha gaikwad यांना चांगलीच साथ दिल्याचं दिसलंय.
त्यामुळे हे जातीय समीकरण आणि Ashish Shelar यांना मायनसमध्ये घेऊन जाईल असं बोललं जात आहे. varsha gaikwad यांच्या सोबतीनं priya dutt यांनी Ashish Shelar यांना पराभवाचा दणका दिला तर शेलार यांचं राजकारणच अस्ताकडे जाईल. Ashish Shelar हे भाजपच्या महत्वाच्या नेते मंडळीत गणले जातात. महाविकास आघाडीच्या बड्या नेत्यांना शिंगावर घेणारे अशी त्यांची ओळख आहे. आता याच शेलारांचं राजकारण संपवण्यासाठी महाविकास आघाडी varsha gaikwad प्लस priya dutt हे नवीन समीकरण बनवण्याच्या तयारीत आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Ashish Shelar यांचा पराभव करणं शक्य आहे का? congress यंदाच्या विधानसभेत आशिष शेलारांची विकेट पाडण्यात यशस्वी होईल का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.